हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi Reallifestory. तर इथे बघा, हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, 30 साईजचा आहे. तर बघा, ह्याचा जो बोटनेक गळा आहे तो अशा प्रकारे लेटसमध्ये मी शिवलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची पूर्ण उंची मी 14 घेतलेली आहे आणि शोल्डर आहे तो 7 इंच घेतलेला आहे आणि मुंडा पण मी 7 इंच घेतलेला आहे. आणि बघा, त्यानंतर कंबर जी आहे ती 10 इंच आहे आणि छातीचा पण मी तेवढाच भाग 10 इंच घेतलेली आहे, कारण की 30 साईजचा आहे. तर त्यानंतर शोल्डर बघा मी 3.75 इंचावर मार्क केली. त्याच्यानंतर उंचीसुद्धा तेवढीच घेतली आणि त्याची पुन्हा खाली रुंदी पण तेवढीच घेऊन त्याला गोलाकार इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी इथे 4-4.5 इंचावर मी इथे उंची टाकलेली आहे गळ्याची. बघा मी पहिला 5वर टाकली, नंतर मी 4.5वर टाकली, कारण की मला थोडंसं खालून गळा मोठा पाहिजे होता. त्याच्यानंतर बघा अशी तिरकस मी सरळ अशी रेष त्याला मारून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे सरळ अशी मी इथे रेष, तुम्हाला जेवढं तुम्हाला तिरकस ठेवायचं असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता. इथे मी 4.5वर घेतलं, तुम्ही 4वर 3वर सुद्धा घेऊ शकता. तर जो आपण बॅक पार्ट आपण बघा ज्याच्यावर मार्क केलेले सेम ॲज it is आपल्याला पेपरवर त्याचप्रकारे मार्क करून घ्यायचा आहे आणि तसा पेपर कटिंग करायचा. आणि ज्या प्रकारे आपण गळ्याचा माप टाकलेला इथे सेम त्याच प्रकारे आपल्याला इथे माप टाकायचं आहे. जर तुम्हाला गळ्यामध्ये थोडंसं काही चेंज करायचं असेल, म्हणजे तिरकसमध्ये वगैरे थोडंसं तिरकस जास्त पाहिजे तर तुम्ही इथे ते चेंज करू शकतात. आता इथे बघा मी ज्या प्रकारे आपण याच्यावर अस्तरवर आपण ज्या प्रकारे मार्क केलेलं होतं तसंच ॲज it is मी इथे पेपरावर मार्क करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला कटिंगमध्ये सोपं जाईल. म्हणजे जर काय आपलं चुकत असेल तर थोडंफार आपलं पेपरवर चुकेल, मेन फॅब्रिकवर नाही चुकणार. तर आता इथे बघा मी 3 इंच, 3-3.5 इंचाची मी इथे रुंदी ठेवणार आहे. बघा म्हणजे हे कशासाठी, फक्त अंदाज मी इथे काढलेला आहे, आपल्याला ती जी खालची पट्टी असते त्यासाठी काढण्यासाठी. त्याच्यानंतर बघा म्हणजे तुम्हाला आता इथे एकदा समजेल का मी म्हणजे काय बोलते ते, म्हणजे असं आपल्याला एक तिथे समजून जाईल का अशा प्रकारे गळा आहे. तर ते झालं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, जो पेपर आपण बघा कट केलेला तो फक्त वरचा पार्ट घ्यायचा अशा प्रकारे आणि तो अशा प्रकारे तिरकस बघा पेपर ठेवून द्यायचा आहे. आणि इथे मी हा कॅनव्हास पेपर यूज करत आहे, कारण की तुम्हाला कंपल्सरी इथे कॅनव्हासचा वापर करावा लागणार आहे, कारण की कॅनव्हासचा जर वापर केला तरच तुम्हाला गळ्याला फिनिशिंग येईल, नाही तर तशी तुम्हाला फिनिशिंग येणार नाही, कारण की कपडा खूप सुळसुळीत आहे. आता वरती मी 1.5 इंचाचा मार्क करून मी अशा प्रकारे ही पट्टी कापून घेत आहे. आणि त्याचा जो कपडा आहे ना तो जिमी चू बोलतात ना तो कपडा आहे, कारण की तो खूप लुसलुसीत असतो आणि तो सटकतो आणि त्याला फिनिशिंग देणं खूप गरजेचं असतं. त्यासाठी त्या गळ्यांसाठी तुम्हाला इथे कॅनव्हासचाच वापर लागणार आहे. त्याच्यानंतर बघा ही पट्टी कापल्यानंतर मी एक अस्तर घेतलेला आहे कॉटनचा आणि बघा त्याच्यावर अशा प्रकारे ठेवलेला आहे आणि वरच्या साईडनं मी अशी त्याला सिलाई मारून देत आहे बघा. आणि एक्स्ट्राचा कपडा असेल तो मी इथे कट करून घेतलेला आहे. पुन्हा मी दुसऱ्या साईडला बघा अशाच प्रकारे सिलाई मारून घेते बघा अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला सुद्धा असेच आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे बघा, ह्याच प्रकारे अशी सिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा काय करायचं की वरच्या साईडनं तुम्हाला पाव इंच एवढा मार्जिन ठेवून सिलाई मारून सॉरी कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खालच्या साईडला तुम्ही ॲज it is कापलं तरी चालेल, कारण की तो सिलाईमध्ये जाणार आहे कपडा. आणि वरची साईड जी आहे ती बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे म्हणजे फोल्ड करून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आता त्यानंतर मी काय केलं की अस्तरला ज्या प्रकारे आपण 3 पॉईंट होते त्या तिन्ही पॉईंटला मी मार्क करून घेतला. त्याच्यानंतर जो मेन फॅब्रिक आहे तो मेन फॅब्रिक बघा मी इथे घेतलेला आहे आणि बघा सरळ मी असा उलट्या साईडनं बघा मी अस्तर ठेवलेला आहे मेन फॅब्रिकच्या आणि त्याच्यानंतर त्याला पिनअप करून घेते, कारण की कपडा सरकतो. आणि त्यानंतर बघा मी सिलाई मारून घेते. आता इथे मला असं वाटतं की मी थोडंसं डोकं चालवलं असतं ना तर ही जी खालची बाजू आहे ना ती मी वरच्या साईडला घ्यायला पाहिजे होती. जी खालची डिझाईन आहे ना ती कट करून मी नंतर हे करायला पाहिजे होता. पण ते कसं कधी आपण घाईघाईमध्ये काम करतो आणि लक्षात येत नाही. तर म्हणून मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही असा ब्लाऊज काही शिवत असतील तर तुम्ही अगोदर ती खालची जी लेस आहे ना ती, कारण की ती लेस वेस्ट जाणार आहे आणि त्याच्यानंतर जी खालची डिझाईन आहे ना त्याच्यावर फुलं तुम्ही पुढे बघतीलच कशा प्रकारे फुलं आहेत, ती माझ्या मते वरती आली असती म्हणजे तो अजून लूक छान दिसला असता. तसं पण बघा आता ती पट्टी जेव्हा आपण कट करू तर ती वेस्टच जाणार आहे. तर त्यासाठी असं मला वाटतं बघा इकडे माझा हात आहे, इथे जर वरचा गळ्याची बाजू आली असती ना ती गळ्यामध्ये ती फुलं वरच्या साईडला आली असती असं मला वाटतं. तर त्यानंतर ज्या प्रकारे आपण मार्क केलं ना त्याच प्रकारे इथे मार्क करून घेतलेला आहे बघा, आणि वरच्या साईडचा पण पॉईंट इथे घेतलेला आहे. त्यानंतर बघा पुन्हा त्याचं सेंटर काढून त्या पॉईंटवर मी परत परत मार्क करून घेते, म्हणजे आपला पॉईंट जो आहे तो परफेक्ट आला पाहिजे, नाहीतर मग तिरका होऊन जाणार आणि मग शेप पूर्ण बिघडून जाईल. मग त्यानंतर बघा जिथे आपण सेंटरचा पॉईंट काढलेला तिकडे मी एक पिनअप लावून घेतली. त्याच्यानंतर इकडेसुद्धा मी पिनअप करून घेतलेली आहे बघा अशा प्रकारे. आणि तुम्ही बघत असेल खालचा जो फुलवाला कपडा आहे म्हणजे तो पूर्ण वेस्ट आणि वरती बघा तो पूर्ण प्लेन राहिलेला, तरी पण तो गळ्यामध्ये जाणार आहे. पण माझ्यामध्ये तेवढा जर तिकडे आला असता तर थोडंफार त्याच्यामध्ये फुलं ॲडजस्ट झाली असती. तर असं माझं थोडंफार काहीतरी चुकलं म्हणजे गळा काही चुकलेला नाही, मी फक्त कपडा ठेवताना मी जरा विचार केला नाही, घाईघाईमध्ये कट केला. आणि कधी कधी अर्जंट ब्लाऊज आले का मग तो असा गोंधळ होतो. तरीसुद्धा मी नंतर काय केलं की हा वरचा जो आहे ना तो कपडा कट केल्यानंतर बघा त्याला मी पूर्ण अशा प्रकारे सिलाई मारली आणि त्याच्यानंतर मी हा जो कपडा आहे तो कट केला. तर कट केला तर मला नंतर ना तो एकदम हे वाटलेला कपडा, म्हणजे पूर्ण कपडा नाही मला, म्हणजे ती डिझाईन थोडीशी अशी हे वाटत होती, काय वाटत होती म्हणजे असं भरलेलं नाही वाटत होतं. मग नंतर मी ती लेस पुन्हा त्याला जॉईन केली, तर त्याचा मी व्हिडिओ इथं घ्यायला विसरले. त्यानंतर पूर्ण सिलाई मारल्यानंतर जो मेन सेंटर होता तिथे मी कट मारले आणि त्यानंतर मी पुन्हा त्याला एक दोन कट असे मारले आणि त्याच्यानंतर त्याच्यावर दाब सिलाई मारली आणि त्याच्यानंतर बघा पुन्हा त्याच्यावरती मी दुसरी दाब सिलाई इथे देत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर बघा सुईमध्ये ठेवली आणि फक्त कपडा हलवून घेतला मी आणि त्याच्यानंतर पूर्ण अशी याला फिनिशिंगने सिलाई मारायची. आता कॅनव्हासचा वापर केल्यामुळे एकदम फिनिशिंगमध्ये इथे सिलाई आलेली आहे, नाहीतर जर तुम्ही कॅनव्हासचा वापर केला नसता तर इथे फिनिशिंगमध्ये सिलाई आली नसती, ती पुढे मागे सिलाई झाली असती. नाहीतर अशा कपड्यांमध्ये काय होतं की जो सुळसुळीत आपला मेन फॅब्रिक असतो ना तो पुढे मागे होतो. आता जिथे आपण जो आकार दिलेला होता बोटनेकचा मागचा तर तो ॲज it is आपल्याला कट करून त्याच्यावर मी बघा अशा प्रकारे सिलाई मारून घेतली, म्हणजे कपडा सरकणार नाही. आणि त्याच्यानंतर मी सरळ अशी एक 1.5 इंचाची पट्टी काढून घेतली आणि त्याच्यानंतर बघा मी अशा प्रकारे तिथे जिथे गोलाकार आहे तिथे मोठ्या मोठ्या मी प्लेट अशा प्रकारे घेत आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला सुंदर अशी फिनिशिंग येणार. तर आपल्या त्या गळ्याला सुद्धा सुंदर फिनिशिंग आलेली आहे. तर बघा इथे जर तुम्ही नाही कॅनव्हासचा वापर केला तरी चालेल, पण खालच्या साईडला तुम्हाला कंपल्सरी कॅनव्हासचा वापर करायचा आहे.
त्यानंतर बघा जिथे गोलाकार आहे तिथे मी अशा प्रकारे कट देत आहे आणि तुम्हाला जास्त कपडा वाटत असेल तर तो तुम्ही जास्त कपडा इथे कट करू शकता. तर बघा मी जास्तीचा कपडा कट केला, त्याच्यानंतर कट मारले आणि त्याच्यावर पुन्हा मी इथे जो आपला अस्तरचा म्हणजे जी प्लेट आपण टाकलेले आहेत त्याच्यावर अशा प्रकारे मी इथे दाब शिलाई दिलेली आहे. तर बघा अशा प्रकारे दाब शिलाई मी देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं, पुन्हा अशा प्रकारे फोल्ड करायचं बघा आणि पुन्हा त्याच्यावर फिनिशिंगने आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर असे जर तुम्ही छोटे छोटे टिप्स फॉलो केले तर तुमचा ब्लाऊज खूप सुंदर तयार होईल आणि एकदम फिनिशिंगने छान असा तयार होईल बघा. आणि त्याच्यानंतर साईडला सुद्धा मी पाव पाव इंचाच्या असं मी इथे शिलाई मारून राऊंडमध्ये घेतलेली आहे. तर बघा तो गळासुद्धा आपला फिनिशिंगने चांगला झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पण बघा खालच्या साईडला मी पुन्हा त्याला इथे पाव इंचाची अशी शिलाई तिथे देत आहे. तर ही जी प्लेट आहे ना इथे मला खूप ते एकदम असं हे वाटलेलं म्हणजे प्लेन वाटलेलं, मग मी नंतर ती त्याला डिझाईन जॉईन केलेली आहे, ते काय मी जॉईन केलं नाही. आता इथे बघा जो उरलेला कपडा होता तो अशा प्रकारे मी 4 फोल्ड करून घेतलेला आहे बघा. आणि इथे बघा मी किती 11 इंचाचा घेतला आहे ना, तर तुमच्याकडे जास्त कपडा असेल ना तर तुम्ही 15 इंचसुद्धा घेऊ शकतात. आणि त्याची रुंदी जी आहे ना ती 6 इंच मी इथे घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा मधला सेंटरला मी तिथे कट मारलेला आहे आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडून वरती असं तिरकस शिलाई मारून घ्यायची आहे बघा कशा प्रकारे. त्याच्यानंतर सुईमध्ये ठेवून कपडा फिरवून सरळ अशी शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा काय करायचं की कुठला तरी टोकदार अशी वस्तू घेऊन तो अशा प्रकारे त्याला फोल्ड करून कपड्याला घ्यायचा आहे बघा. आणि व्यवस्थित त्याचे टोक वगैरे आहेत ते इथे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तर आता ह्याची मी पूर्ण उंची तुम्हाला दाखवते की किती उंचीचं झालेलं आहे. तर ह्याची पूर्ण जी उंची आहे ना ती 22 इंच झालेली आहे. तरी मला असं वाटतं का त्याची उंची अजून थोडी 3-4 इंच लांब पाहिजे होती. जर तुमच्याकडे कपडा असेल तर तुम्ही अजून थोडी लांब त्याची उंची घ्या, म्हणजे घ्या. आता इथे बघा मी दोन्ही पण ते पार्ट तयार करून घेतले. त्याच्यानंतर मी बॅक पार्ट घेतलेला आहे. आणि इथे मला एक गोष्ट सांगायची आहे का तुम्ही ही बॅक नेक डिझाईन करत असेल ना तर पहिला तुम्ही फ्रंट पार्ट तयार करा, नंतर तुम्ही बॅक पार्ट तयार करा. म्हणजे कशासाठी की आपल्याला इथे मुंडा हा मोजायला बरं पडेल आणि त्या ह्याच्याने आपल्याला इथे ही पट्टी लावायला परफेक्ट जमेल आणि तेव्हा आपला ब्लाऊज परफेक्ट येईल. तर आता इथे बघा त्याची मी फ्रंट पार्टच्या मुंड्याचं मी ती उंची मोजली, म्हणजे जी फिटिंगची लाईन असते ती, तर 6.75 आलेली. तर इथे मी बरोबर 6.75वर बघा मोजून घेते, 6.75वर बघा मोजून घेते. आता 6.75वर इथे मी बरोबर मोजून घेतला आणि त्याच्यानंतर मी बघा अशा प्रकारे इथे सिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे माझा थोडासा म्हणजे मोबाईल बंद झालेला, तर त्याच्यामध्ये काय शूट झाला नाही, तर मी तुम्हाला दाखवलं ना त्याच प्रकारे ॲज it is मी इथे त्याला सिलाई मारून घेतलेली आहे. आणि ह्या साईडलासुद्धा मी त्याच प्रकारे सिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा पुढे मी तुम्हाला दिसत असेल तिथे मी पुढे 4-4.5 इंचाची एवढी मी तिथे म्हणजे सरळ अशी तिथे सिलाई मारून घेतलेली आहे. तर तेवढं काय नाही, तिथे तुम्ही थोडीशी सिलाई मारू घेऊ शकता 3 इंचाची. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर मला नक्की कमेंट करा. तुमची एक कमेंटने मला खूप मोटिवेट होत आहे. चला तर मग बाय.